Welcome to my new blog. आज तारीख आहे 3 नोव्हेंबर 2025. आता वाजले तर 2. आलो घरी जेवायला आणि आता मी जेवलो बिवलो, चपाती खाल्ली. काय असेल ते मम्मीने सकाळी केलेल्या वड्या केलेल्या आळूच्या. मग म्हणलं डबा न्यायलाच नको. मग आता वड्या बिड्या आणि चपात्या खाल्ल्या आणि आता मी काय कामावर जाणार नाही आता, कारण की डोकं लय दुखायला लागले माझं आणि डोकं दुखायला लागले म्हणून मला काय सुचना झाले आणि सुचनाच काय नेमकं काय करायचं काय नाही. मग आता मी गोळी खाऊन झोपणार आहे आता. आता म्हणजे आत्ता झोपणार नाही, आता एक थोड्या वेळानं झोपणार आहे. आणि डोकं दुखत असलं की मग ते कामात मन लागत नाही ना, म्हणजे डोक्यात असं वेगळं विचार येते ते कुठलं पण, हेचं तेचं बाहेरचं इकडं तिकडं. मग आता ही काल तुळशी बशी झाली, आता ही का सगळं ऊस काढायचं आहे. मग आता ही ऊस काढणार आहे मी. ऊस काढून सगळं साफसफाई आता करतो आता. आणि ही हार पण आता, आणि हार असू दे असंच तुळशीला लावणार आहे हार. फक्त ऊस आणि हे काढतो आणि वरचं हे काढतो सगळं. आता यो पहिला हार काढायला पाहिजे. हार कसा लावलाय तीच कळेना झाले. हे ऊस बांधलाय, पहिला ऊस काढला पाहिजे, त्याशिवाय हार काढता येणार नाही. ऊस बांधलाय ना सुतळीनं, त्यामुळं हे लवकर काढाय ना. गाठ पण जोरात मारली नेलं. ओहो, ऊस पडला एखादी. हे हार पण एका बाजूला ठेवलं पाहिजे. ऊस जरा खाली ठेवतो, कारण की ह्यो हार काढायचा ना. हे ऊस आता खाल्लं पाहिजे. ते ऊस पण चांगला आहे ना. नाही, ह्यो हार असू दे इथंच, ह्यो हार नाही काढत. ही फुलं सगळी गोळा करून ही बादली टाकली पाहिजे. फुलं पण आता वाळलेत ना, सुकले ती, खराब झालेत. सगळं साफसफाई केली पाहिजे इथली सगळी फुलं बिलं ही, म्हणजे हे सगळं कचरा सांडलाय ना कालचा. आता ह्यो ऊस आता इथंच लावून ठेवला पाहिजे कडेला असं. हे आता ऊस थोड्या वेळानं खाणार मी, कारण की ऊस पण काय खराब झालेला नाही, चांगला ऊस आहे, त्यामुळं इथं ठेवला आहे मी. इथे एक ऊस आहे, इथं 3 ऊस आहे ते. ही पण हाय असं तिथंच ठेवतो. म्हणजे ऊस पण लय आणली ती त्यानं काल. आता ह्यो हार पण काय खराब झालेला आहे, त्यामुळं वाळला आहे ना. मग आता हे बादलीच टाकून दिलं पाहिजे.
सगळी घाण काढली पाहिजे कडेची, फुलं बिलं सगळी सगळे इकडं टाकलं पाहिजे, सगळंच काढलं पाहिजे हार, कारण की खराबच झाले त्यामुळं. आता ही तुळशी म्हणजे धुतली पाहिजे. आणि ही तुळशी आता घाण झाल्या ना, त्याच्यावर तेल बिल सांडले, म्हणजे सगळं ही काय कडनं सगळं तेल सांडले. आता हे पाण्यानं धुतलं पाहिजे मला बारक्या बादलीनं. आता हे बादलीनं धुतो. पाणी होतो का ह्याच्यावर? तेल सांडले.
करायचे काय मी काय बघू सांगितले काय काढाय?
हा
सांगितले काय काढाय?
नाही, तेल सांडलंय, धुवायला लागणार. तेल सांडलंय ना ह्याच्यावर,
पाणी मार तिथं म्हटलं ते तव्यावर ते राहिलं दिसाय पाहिजे का नाही?
इथं तेल सांडले,
नाही दिसणार तर पाणी मात्र कर नको, उद्या पाणी येणार नाही.
ही घाण झाली ना सगळं,
राहू दे, राहू दे बस.
सगळं घाण झालं या कडनं, त्यामुळं धुवायला लागते. काय फुलं बिलं सगळे. हा
पाणी उद्या येणार नाही.
उद्या पाणी येणार नाही,
मंगळवार आहे. यात काय होत आहे?
थोडंच घाण झालं धुतली पाहिजे. वरनं पण धुतली पाहिजे, वर पण घाण झाली या, मुंग्या लागले ते सगळ्या. चकाचक धुतली पाहिजे तुळस, कशी चकचकून दिसली पाहिजे. आता बघा कशी चकचकायला लागल्या तुळस. वास लय पण पाणी मारायला नको, कारण की लय पाणी मारलं का नाही वाळून वाळून कलर निघेल नाही ह्याचा, त्यामुळे लय काय पाणी मारत नाही मी, नाही तर कलर सगळा निघणार वाळून वाळून. आता ही दिवा आत नेलं पाहिजे. दिवं इथं दोन्ही पण इथेच आहेत ना, पाणी शिरलंय सगळं दिव्यात. नको नको आत नको न्यायला, ही वाळू दे इथंच, उन्हालाच असते म्हणजे वाळल ना, पाणी सांडलंय त्यात. ठीक आहे, हे अजून एक दिवा आहे. तीन तीन दिवं लावलेली बघा तुळशीला काल. हिथे एक दिवा लावलेला, हिथे एक लावलेला, पलीकडे एक लावलेला, असे तीन दिवं लावलेली तुळशीला, त्यामुळे तीन दिवा आहेत. आता ही तुळस हिथं पण आल्या, हिथं पण आल्या, नेमकं काय कळना मला. ठीक आहे, हिथे एक मोठी आल्या तुळस आणि हिथे एक आल्या कोपऱ्यात.
दोन दोन तुळस आले ते बघा. मग आता ही तुळस औषधाला उपयोगाला येते ना, त्यामुळं असू दे, नकोच काढायला. इकडं पण मोठी तुळस आले, असू दे, उगाच कशाला काढायचं बिनकामाचं. ही बघा किती मोठं झाड आले, असं पाक लांबडं लचक आलं. हे काय, ह्याला फुलं येतात. ह्याला कसलं जास्वंदीचं झाड काय तर म्हणतात ह्याला. बघा तीन पाकळ्या आल्या, दररोज दोन दोन पाकळ्या येतात, दररोज दोन दोन पाकळ्या. हे काय खाली आल्यात, हे इकडे इकडे, म्हणजे दोन दोन पाकळ्या येतात दररोज ह्याला. मग तीच आम्ही देवाला फुलं घालतो हे जे. हे काय गुलाब पण आले इथं, ह्याला एक गुलाब आले बारकं. अशी फुलं आली की नाही देवाला घालतो. आणि झेंडूचं एक झाड आहे, पण ती फुलं आली नाही ती अजून ह्याला. हे काय, ही झेंडूचं झाड आहे, पण आता ही झाडं वाकले खालनं, फुलं येतात का नाही काय माहिती याला. येतील फुलं. पहिला होती दोन तीन झाडं होती इथं, इकडे एक इकडे एक लय झाडं होती पहिला, पण आता ती काढली ना वाळली म्हणून. हे काय इथे आलाय बघा गुलाब, इथे गुलाबाचं झाड लावले, ही एक आलंय. म्हणजे तेवढंच देवाला घालायला उपयोगाला येतात ना, त्यामुळं लावलेत.